गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर वसलेलं हेच ते चिपळूण तालुक्यातील पाचाड गाव. आजूबाजूला दहा पंधरा गावं आणि मध्यवर्ती या गावाचं ठिकाण. जेमतेम बाराशेच्या आसपास या गावची लोकसंख्या, पण गावात भूगर्भातच पाणी नसल्याचं जलतज्ञांनी सांगितल्यामुळे भीषण टंचाई. अशा वेळेला मुंबई आणि स्थानिक लोकांनी एकत्रित येऊन सी सी टीच्या माध्यमातून गाव जलसमृद्ध करण्याचा प्रयत्न इथल्या गावकऱ्यांनी केला आहे.
आमचा पा पाचाड गाव हा संपूर्ण हे याच्यामध्ये होता की टंचाईग्रस्त. पण दोन हजार अठरामध्ये ह्या मुलांच्या लक्षात लक्षात आलं की ते नाम फाउंडेशनच्या माध्यमातून किंवा त्यांच्या अनेक प्रकारच्या टी व्हीवरच्या ज्या गोष्टी बघून ह्या लोकांच्या मध्ये एक संकल्पना आली की आपण पण एका आपल्या गावामध्ये जाऊन किंवा आपल्या वाडीमध्ये जाऊन लोकसभा विभागातून किंवा आपल्या लोकांच्या सहभागातून आपण पण असं कुठलं तरी कार्य करावं की त्या कार्यामधून आपल्याला आपल्या वाडीला किंवा आपल्या गावाला संपूर्ण ग्रामपंचायतीला त्याचा फायदा होईल. त्या अनुष्ठानाने आमच्या एकोणीसशे अठरामध्ये चालू झालेला हा कार्य मध्ये दोन वर्ष आम्ही त्यामध्ये दोन हजार अठरा चालू केलं, मध्ये दोन हजार कोरोना कालावधी असल्याकारणाने आम्ही तो बंद केला. परत आता यावर्षी परत आम्हाला एक आमच्या एका चुप आमच्या ग्रुपमध्ये एक पोस्ट आली की बाबा अमुक अमुक ह्या यांचं कार्य चांगलं आहे, त्या कार्यातून परत आम्हाला पोरांना सगळ्यांना उद्विग्न म्हणजे परत त्या मुलांच्यामध्ये उत्साह तयार प्रेरणा तयार झाली. आणि मुंबई मंडळाच्या आमच्यामध्ये मुंबई मुंबई मंडळाच्या अध्यक्ष आणि मुंबई मंडळाचे जे काय जे लोक आहेत त्यांच्या मुंबईमध्ये एक सभा झाली. त्या सभामध्ये मध्ये त्यांचा असा निर्णय लागला की आपण आता या वर्षी पण परत गावामध्ये जाऊन आपण जे सी सीचे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यामध्ये आपण परत पण पुनर्गमन करून त्याच्यामध्ये नवीन वाढ करूया, का त्याच्या त्या संकल्पातून आपल्याला कुठल्या तरी पद्धतीने आपल्या गावाला त्याचा फायदा होतोय. अभिमान असा आहे की आमची वाडी एका एकजुटीने सगळ्या गोष्टी काम करते. असं म्हणजे सार्वजनिक काम करताना कुठल्या गोष्टीला द्वेषभाव निर्माण न करता एकजुटीने काम करतो, म्हणून हा कार्य आमचा सफल होतोय. तसंच तुम्हाला सांगायचं म्हणजे नाना विषयक गोष्टी असताना आमदार त्या टायमाला आमच्यामध्ये पहिली नळपाणी योजना आली, त्यानंतर परत दुसरी एक योजना झाली, तरी पण आम्हाला पाणी टंचाईच्या माध्यमातून कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागायचं. पण दोन हजार अठरा नंतर जेव्हा आमची एक विहीर आहे इथे, त्या विहिरीला दोन हजार अठरापासून हे सी सी टी व्ही पाळल्यानंतर आज आजपर्यंत एकही दिवस की असा आला नाही की ते विहिरीला खडखड आला. मे महिन्यामध्ये सुद्धा आमच्या हा जो खाली एक पर्याय या इथे जे सी सी टी व्ही पाहिले हा जो नाळा जातो खाली, त्या नाळ्याच्या तिथे एक असा एक विहीर आहे, त्या विहिरीला पण मे महिन्यामध्ये आमच्या ग्राम मराठीचं काम करणाऱ्या आमच्या दीपाताई चिले आहेत, त्या एकदा वाटेने जाताना त्यांना दिसला, त्यांनी मग व्हॉट्सअपला फोटो काढून पाठवला. तेव्हा पण आमच्या लक्षात आलं की आता पण ह्या मे महिन्यामध्ये सुद्धा आमच्या विहिरीला आमच्या नाल्याला पाणी आहे. म्हणजे सगळं कशामुळे घडलं, हे आमच्या मुंबई मंडळाने गावचा मंडळ. आता ह्या सगळा जो खर्च आहे आता मुंबई मंडळ करतोय, आमच्या गावचे उत्साही लोक आहेत, म्हणजे पहिना पैसा काढून आम्ही सगळा सहकार्य कार्य करतो. पुढच्या वर्षी आता तर आमच्या मुंबई मंडळातून इथल्या गाव मंडळांचं एक मीटिंग झाली की बा पुढच्या वर्षी आपण एक काम करूया, ती आता नवीन फोकलँड मशीन आली की ती रानावनात कुठे पण फिरते, थोडं सगळ्यांनी पैसे काढूया आणि जे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असं स्पॉट करता येईल सगळ्यांनी हजर राहायचंच आहे. पण त्या मशीनच्या माध्यमातून सी सी टी काढणं अजूनपर्यंत अशी मुलांचा धारणा आहे की अजूनपर्यंत आपल्या पुन्हा मे महिन्यामध्ये पाणी कुठे जवळ दिसू दे.
मी ह्या गावचा, आमच्या चिलेवाडीचा, ह्या पाचाड गावचा ग्रामस्थ आहे आणि मी सध्या मुंबईला स्थित राहतो. आणि असेच तुम्ही जे बघताय मागे बसलेले आहेत ते सगळे आमचे गावचे आमचे मित्र लहानपणीचे किंवा आमचे ब मोठे बंधू काका पाहाल तर सगळे ज्येष्ठ नागरिक सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्याचं कारण हे आहे की गेल्या एक दोन हजार अठरापासून आम्ही पाण्याची चळवळ, जी एक हा आमच्याकडे कॉमन वर्ड आता यूज केला जातो, पाण्याची चळवळ. म्हणजे ह्याच्यामध्ये काय करतोय आम्ही, तर एकंदरीत प्रॉब्लेम असा होता की जनरली कोकणामध्ये भरपूर पाऊस पडतो. भरपूर पाऊस पडून सुद्धा आपल्याकडे डिसेंबरच्या पुढे पाण्याचा तुटवडा जाणवतो. हे असं का होतंय? मग काही ठिकाणी म्हणजे ग्लोबल लेवलला पाणी फाउंडेशन सारख्या, नाम फाउंडेशन सारख्या संस्था काम करतायत, पण ते नक्की काय करतात जेणेकरून त्यांना सोल्युशन मिळतंय पाण्याचं? मग ते एका ठिकाणी गेल्यानंतर प्रत्यक्षात पाहिल्यानंतर लक्षात आलं की हा असा उपक्रम आपण आपल्या गावामध्ये सुद्धा करू शकतो. ती सगळी माहिती मुंबईमध्ये असलेले चाकरमानी म्हणा की गावचे ग्रामस्थ आणि महिला स्पेशली या सगळ्यांना ज्या वेळेला एक प्रेझेंटेशन दिलेलं त्यावेळेला त्यांना ते पटलं की खरंच असं काम केलं तर आपल्याला पण ह्याचं काहीतरी बेनिफिट मिळेल. काय मिळेल हे कुणालाही माहीत नव्हतं. मग त्याचनुसार आम्ही प्लॅन केलं, मुंबईमध्ये चर्चा झाल्या, सगळेजण तयार झाले की आपण एक दिवशी जाऊया गावी. आणि दोन हजार अठराला आमच्या गावची जी सार्वजनिक यात्रा असते तर त्या यात्रेच्याच दिवशी आम्ही सुरुवात केली कामाला. त्यावेळेला सुरुवात थोडीशी आम्ही मशिनरीच्या साह्याने केलं, कारण एवढं काम माणसांनी होणं तसं फिजिबल नाही आहे म्हणून. मग त्या वर्षी त्या वर्षी पावसाळ्यामध्ये आम्ही केलं, सलग दोन वर्ष आम्ही काम केलं आणि तिसऱ्या वर्षी आम्हाला त्याचा एक चांगला रिझल्ट दिसला. रिझल्ट म्हणजे आम आमच्या वाडीमध्येच एक विहीर आहे जी सर्वांसाठी सार्वजनिक विहीर आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही काम करण्यापूर्वीची पाण्याची लेवल मोजली होती, जी रशी असते एक नॉर्मल आम्ही गावठी पद्धतीने, असं काही टेक्निकल कोणते इन्स्ट्रुमेंट्स नव्हते. आणि तेच दोन वर्षानंतर सुद्धा आम्ही जानेवारीमध्ये त्याच विहिरीची लेवल चेक केली, तर त्याच्यामध्ये आम्हाला एक पाच ते सहा फुटाचा एक फरक जाणवला. जो पाणी दोन तीन वर्षापूर्वी पाच सहा फूट खाली होता तो पाच सहा फूट वरती आहे. तर त्याचं ते एक रिझन म्हणजे सगळ्यांना एक समाधान झालं की आपण जे काम केलं, आपण जे कष्ट केलं तर त्याचं एक चीज मिळालं आपल्याला. त्याचसोबत ते पाणी झालं कारण त्याच वेळेला ग्रामपंचायतीचं पण नळ पाणी योजना चालू होत्या, तिकडून सुद्धा पाणी मिळत होतं. पण त्याचबरोबर जसं आता आमचे बंधू श्री संजय मिरगल यांनी सांगितलं की त्यांनी बोरवेल मारली होती, तर त्या बोरवेलला आधी तीनशे फूटपर्यंत त्यांना पाणी भेटलं नव्हतं, पण नंतर ते शंभर फुटापर्यंत त्यांना पाणी मिळालं. तसेच आमचे एक दुसरे गावातलेच बंधू, त्यांनी सुद्धा बोरवेलचा एक प्रयत्न प्र केला की पाण्याचा तुटवडाच होता, प्रत्येकाला स्वतःचं काहीतरी ऑप्शन शोधलं पाहिजे, पण त्यांना सुद्धा त्या वर्षापूर्वी पाणी मिळालंच नाही, म्हणजे त्यांचा तो पूर्ण खर्च वाया गेला. पण ज्या वेळेला आपण हे काम केलं त्याच्यानंतर त्यांनी एकदा चेक केलं की आहे का पाणी याच्यामध्ये, तर त्यांना ते पाणी मिळालं तिथे. सो हा एक रिझल्ट. त्याच्यानंतर आता तुम्ही जर पाहिलात तर इकडे जानेवारीपासून तुम्हाला पर्याला वगैरे पाणी दिसणार नाही, पण आपण काम केल्यानंतर तीन वर्षानंतर आपल्याला उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल मे मध्ये सुद्धा पर्याला वाहतं पाणी दिसलं. तर हे असं काही चमत्कारिक होत नाही. आम्ही जे दोन हजार अठरापासून सातत्यानं तीन वर्ष मेहनत घेत होतो त्याचं ते रिझल्ट आहे. दोन हजार वीस नंतर कोरोनाला जगा अख्ख्या जगाला त्याने थांबवलं, ऑफकोर्स आम्हालाही थांबावं लागलं आणि त्या कोरोनानंतर आमची चळवळ थोडीशी थांबली. परंतु असं झालं की तीन वर्षानंतर बाहेरील गावातील लोक आमच्याकडे इन्क्वायरी करतात करत होती की तुमची ही पाणी चळवळ जी चालू होती त्याचं काय झालं, तुम्ही का करत नाही आहात. एका व्यक्तींनी तर आमच्यासाठी एक लेख लिहिला, म्हणजे श्री मनोज दाभोळकर जे खेरडीमध्ये राहतात, जे त्यांनी पाचाडमध्ये हे जे काम चालू होते त्यांना माहीत होतं, तर त्यांनी लेख लिहिला. तो लेख वाचल्यानंतर सगळ्यांचंच जरा एक प्रेरणा मिळाली सगळ्यांना की बाहेरच्या गावातील व्यक्ती आपल्यासाठी एखादं लेख लिहू शकतंय. लेख लिहिण्याचं कारण की आपण जे काम केले ते सक्सेसफुल झाले. त्या लेख लेखा त्या जे लिहिलेलं लेख होतं त्याची प्रेरणा घेऊन आम्ही तसंच इमिडिएट दुसऱ्या दिवशी मी आमचे जे सगळे मुंबईचे चाकरमणी आहेत त्यांना फोनवरती चर्चा चालू केलेला, सगळ्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. मग आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा चालू केली, सगळ्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. मुंबईला आम्ही एक शॉर्ट मीटिंग घेतली, मीटिंगला सुद्धा मॅक्झिमम लोक अवेलेबल होते. प्लॅन ठरलं की आपण जुलैमध्ये गावी जायचं, पण जुलैमध्ये स्थानिक लेवलला लावणी चालू असते, मग ती भात शेतीचं काम झाल्यानंतरच जाऊ हे सगळ्यांचं एकमताने ठरलं. कालच्या दिवशी सगळेजण ऑफिसवरून निघून, कोणी हाफ डे घेऊन, कोण रात्री अकराला घरी पोचून, तशीच थेट बॅग उचलून आज सकाळी चार ते साडेचार पाच अशा वेळेला वेगवेगळ्या वेळेला लोक गावी आलेत. फक्त एक ते दोन तासाची, काही जणांनी तर झोपसुद्धा नाही घेतलेली आहे, थेट ते शेतामध्ये आलेले आहेत. शेतामध्ये येऊन आज आम्ही इथे दिवसभर सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत काम करणार आहोत. हे काम करत असताना स्थानिक लेवलला तुम्हाला इथे दिसेल की इथे महिला नाही आहेत, तर त्या महिलांनी आम्हाला एक असं वचन दिलं की तुम्ही येताय तर तुमच्या जेवणाची काही चिंता तुम्ही करू नका. तीन वेळचं एक सार्वजनिकरित्या जेवण म्हणजे स्नेहभोजन, कदाचित ते इथेच होईल किंवा सभागृहामध्ये होईल, तर ते आज दुपारी, आज रात्री, उद्या पुन्हा दुपारी हे जेवण आमच्याकडून दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी स्पॉन्सरशिप दिली. तसेच मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांनी स्वतःच्या जॉबमधून जॉबमध्ये एक दोन दिवसाची रजा घेतलेली आहे. काही जणांचं तर पगारही कट होणार आहे, कारण ह्या रजा अशा मिळत नाही आहेत. जॉबचे किती प्रॉब्लेम आहेत मुंबईमध्ये सगळ्यांना माहिती आहेत. तर ते बाजूला ठेवून तरीसुद्धा स्वतःच्या डिझेलचा, गॅसचा खर्च स्वतःच भागवून आपण हे सगळं स्वइच्छेने, स्वप्रेरणेने, असं आम आमच्या मागे असं कोण गायडन्ससुद्धा नाही आहे टेक्निकल की हे असं असंच काम करायला पाहिजे. स्वतःला जसं वाटतंय, जसं कुणाला ज्यांनी सार्वजनिक क्षेत्रात काम करतात ते आम्हाला गाईड करतात की असं काम आपण करायला पाहिजे, त्या पद्धतीने आपण हे काम करतोय आणि त्याचा खरंच एक चांगला रिझल्ट आहे. अजून एक चांगली गोष्ट आहे ह्याच्यामध्ये, अजून एक आम्हाला अशी प्रेरणा आहे की आमच्या गावचे सरपंच श्री नरेश घोले हे सुद्धा आमच्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मेंबर आहेत. तर ज्या वेळेला आम्ही ह्या चर्चा चालू केली त्यावेळेला त्यांनी दिलखुलासपणे आम्हाला ह्या गोष्टीला पाठिंबा दिला. तर सगळे यंग मुलं, आम्ही तरुण विकेंडला आउट आउट स्टेशनला जातो, पिकनिकला जातो, पण आमच्या ह्या मुलांनी त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज केलं की नाही, आपण एक दिवस आपल्या गावासाठी दिला पाहिजे. कारण आज जर हे पाणी अडवतोय, पाणी जिरतोय, ह्याचं लॉंग टर्म बेनिफिट आहे. फक्त विहिरीला पाणी वाढलं किंवा झऱ्यांना पाणी दिसतंय, आज जे झऱ्यांना पाणी दिसतंय, उद्या इथले स्थानिक जे शेतकरी आहेत जर ते पाणी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत राहिलं पर्यांना, तर ते एक दुबार शेती किंवा एक फळभाजी ह्याचं एक प्रयत्न करू शकतात, त्याच्यातून उत्पन्न त्यांना मिळू शकतं. सो हा एक आमचा हा त्या मागचा एक उद्देश आहे की जस्ट फक्त पाणी लेवल वाढणं म्हणजे काही सक्सेस नाही आहे. त्याच्यानंतर गावच्या स्थानिक लोकांनी त्याच्यामधून स्वतःचं उत्पन्न कसं तयार करता येईल.
भरपूर आहे पाणी आमच्या विहिरीला. पहिला सारे उन्हात पाऊस पाणी आमच्या विहिरीला. हे खड्डे पाडले त्याच्या आधी आटायची सुकाय काहीच नसायचं. आज पाच सहा वर्ष झाली असतील ना, हो ना नंद्या? पाच सहा वर्ष आमच्या विहिरीतलं पाणी आटतच नाही.
अच्छा.
उन्हाने पा एक खड्डा पाडल्यावरून, विहिरी पाडल्यापासून.
वर्षाचे बारा महिने एसीमध्ये बसून काम करणारी मुलं आज ह्या उन्हामध्ये, आज पाऊस पण नाही, सुरुवातीला होता, आता कमी आहे, पण ह्या याच्यामध्ये तेवढी एनर्जी नसते, पण तरीसुद्धा हे सगळेजण आमच्यामध्ये एक असे चाकरमाने आले की ज्यांना काही कारणास्तव म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यामुळे चालता येत नाही, ते सुद्धा स्वतः इथे हजर राहिलेत. तर ही एक म्हणजे एक सामाजिक काम करण्याची आवड जी आमच्या मुलांमध्ये आहे.
आज दोन दिवसाचा सी सी टी मारायचे कार्यक्रम चिलेवाडी ग्रामस्थांनी घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या पाचाड गावची लोक लोकसंख्या आहे बाराशे चौऱ्याण्णव, म्हणजे दहा अकराच्या जनगणनेनुसार आत्ता भरपूर आहे. आणि आपल्या गावाला चार नलपाणी योजना आहेत. चारही अशा आहेत की डिसेंबर आला की आमचे घानशिरा म्हणून एक विहीर आहे, तिथे आमची जानेवारीला ती समाप्त होते ती विहीर. त्यानंतर आम्हाला एक सात किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं कलवंड्यातून. कलवंड्याच्या धरणाच्या खालून एक विहीर आहे. आत्ता आम्ही दुसरी विहीर एक बुरुडवाडीसाठी, म्हणजे आपल्या गावात सात वाड्या आहेत, चेलेवाडी, घोलेवाडी, विठ्ठलवाडी, कांबलेवाडी, सुतारवाडी, मोल्ला आणि बुरुडवाडी.
तर अख्ख्या गावाला पाण्याची अतिशय कमतरता, कारण का ही जागाच अशी आहे की भूगर्भातच पाणी नाही आहे. चिलेवाडी ग्रामस्थांनी मंडळाने एक चांगला विचार घेतला. त्याच्या अगोदर आम्ही त्याच्यानंतर दोन हजार मला वाटतं एकवीसला सह्याद्री निसर्गमित्र संस्था चिपळूण यांच्यामार्फत आम्ही सी सी टी मारले अख्ख्या डोंगरामधून, पण ते ह्याच्याने जे सी बीने मारले होते. नंतर त्यांचा पूर्ण आम्ही काय परत केलेला नाही. मग ह्या मंडळाने आणि ह्या मुलांनी एवढं सुंदर काम करायला सुरुवात केली आणि ते सर्वांनी एकत्र मिळून हे जे काम केलं ते अतिशय सुंदर. आणि त्याचा बेनिफिट आपल्याला आमची ही विहीर आहे, ती विहीरसुद्धा बरेचसे नळाचं काय काय लोक नळाचं पाणी पियत नाही, पण ह्या विहिरीचं पाणी डोक्यानं आणून पितात, कारण ती गावाच्या मधीच विहीर आहे आणि त्या विहिरीचं पाणी नेहमी ते कांड्यान काढून, ह्याच्या अगोदर पाणी बिलकुल थांबायचं नाही त्या विहिरीत. मग ते दोन दोन दिवसांना आड करून तीन दिवसांना तो भरलेला पाणी विहिरीचा आहे तो जमवून करून तो तेच प्यायचे. की ह्या वर्षी त्यांनी सी सी टी मारल्यापासून आमच्या घानशिराला पाणीच नसायचं. ते आत्ता पाणी आम्ही एक दिवस आड करून पाणी टोटल गावाला आम्ही उडवतो, म्हणजे तीन वाड्या नळाला योजनेसाठी. तुम्ही एक पाचाड आंबा म्हणून आहे आपला स्टॉप, स्टॉपच्या बाजूला एक पर्याय आहे, त्या पर्याला जर तुम्ही बघितलात तर मे महिन्यात वरनं पाणी वाहत होता, हे कधीच वाहत नव्हतं. आणि यांच्या ह्या कामगिरीमुळे अतिशय सुंदर ही योजना अखंड गावात जर फिरली तर पाचाडचा भूगर्भ मला वाटतं शंभर टक्के पाण्याने भरेल.
पूर्ण पाचाड गावामध्ये चिलेवाडी, घोलेवाडी, विठ्ठलवाडी, गोपालवाडी असे एकूण मिळून एकशे दहा घरं आहेत आणि जवळजवळ तीनशे बिराटं होतील, तीनशे ते साडेतीनशे. ह्या लोकांना सगळ्यांना एक जवळपास एक विहीर आहे आमची, ती विहिरीला जवळजवळ फेब्रुवारीमध्ये पाणी टंचाई व्हायची. आणि हे दोन अठरा दोन हजार अठरापासून हे आम्ही खड्डे पाडल्यापासून त्या विहिरीला पाणी आता पुढच्या पावसापर्यंत त्या विहिरीला पाणी असतं. म्हणजे हे अशाच पद्धतीने सगळे हे फरक पडले दोन हजार अठरापासून. आणि हे चांगले संकल्प आहे, चांगली मोहीम आहे, त्याच्यासाठी हे सगळे लोक कामं करतायत.
आणि आठ ते दहा दिवसात तो सक्सेस करण्यासाठी आज मुंबईला जवळजवळ पस्तीस एक काम कर्मचारी म्हटलं तरी चालेल, कर्मचारी आमचे गावातले स्थानिक सुपुत्र सर्व चाकरमाने आलेले आहेत आणि पूर्ण चिलेवाडी ग्रामस्थांनी पूर्ण शंभर टक्के ह्या कार्यात उतरून, स्थानिक लोकांनी उतरून हा कार्यक्रम सक्सेस करायचा प्रयत्न केला. आतापर्यंत सक्सेस झालेला आहे. पन्नास एकर जागेत आता आमचे हे आता हे आमचे फक्त सीसीडीच नाही, खाली पुढे आम्ही जे त्या अठरा साली दोन हजार अठरा साली दहा बाय दहाचे आणि दहा फूट खोल असे जो दहा ते बारा खड्डे पाडलेले आहेत, म्हणजे छोट्या विहिरीच थोडक्यात म्हटलं, तिथे अजून पण चालू आहेत. त्या अनेक लोकांना आम्ही विनंती करेन जागेवाल्यांना की आम्हाला तुम्ही सहकार्य केलं तर तुमच्या जागेत आम्ही विनामूल्य काम करायला तयार आहोत.